ऐका सर, सर पेपर.
ओके, धन्यवाद.
काय नाव आपलं?
मी गोरख वायकर, नि विंतानगर निफाडमध्ये.
कुठे राहता?
हो, रोज घेतो, रोज घेतो हो.
अच्छा, कधी म्हणजे असं खंडित होतच नाही.
आणि नाही नाही काही नाही. आज फार वर्षापासून पेपर आम्ही यांच्याकडे देसाईंकडनं घेतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी डेली सर्व्हिस आहे, काही असो, पाऊस असो, ऊन काही असो, विशिष्ट वेळेला त्यांचं पेपर आणि सकाळी ती एवढी सवय झालेली, चहाबरोबर पेपर असला तरच, अदरवाईज जमणार नाही अशी सवय झालेली. पण ते रेग्युलर त्यांचा पेपर येतो, सर्व्हिस चांगली, काही अडचण नाही असं नाही नाही एकदम ब्रँडेड सर्व्हिस.
काही
काही वर्षापासून आमची अंडरस्टँडिंग अशी ब्रँडेड त्यांचं वर्क आहे. तसंच पेपर वर्षभराचं कनेक्शन दिलेलं असतं, दोन महिने लेट झालं तरी पेपर चालूच राहणार त्यांचे, ते बरोबर येतात, मॅनेज करतात, अशाच पद्धतीची सर्व्हिस आमची. आज सोशल मीडियाचा जो गैरवापर चालला ना, तो जर रोखायचा असेल ना तर आजही बी हा मीडिया महत्त्वाचा आहे. म्हणजे सोशल मीडियाचा जर वापर आपल्याला गैर जो प्रकार चाललाय तो जर आपल्याला बंद करायचा असेल तर मला असं वाटतं आजही पेपरच, जो जे वर्तमानपत्र आमच्या घरात येतं ते घराघरात आलं पाहिजे आणि आजच्या नवीन जनरेशनला त्याच मार्गदर्शन महत्त्वाचं आहे, त्यांनी ते वाचलं पाहिजे. अशी अवस्था आहे की बऱ्याचदा वाचलंच जात नाही नवीन पिढीकडनं, मुलांना वगैरे खरोखर कंपल्शन केलं पाहिजे, वाचायला लावलं पाहिजे. सोशल मीडियापासून बाकीच्या जर बाजूला राहायचं असेल तर बेस्ट वे मला हा वाटतो.
सांगतोय.
आम्ही कर्जतचे आहोत, तिथले नाही. तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय नाव आपलं?
माणिक भिकाजी देसाई,
कुठे राहता?
नायतळा, तालुका निफाड. साधारणतः शंभर सव्वाशे किलोमीटर डेली रोज.
रोज? अच्छा, तुमचं दैनंदिन कार्यक्रम जो असतो तो किती वाजल्यापासून चालू होतो?
सकाळी साडेचार वाजेपासून.
अच्छा, त्याच्यानंतर?
साडेचार वाजेपासून उठल्यानंतर स्नान संध्या वगैरे आवरल्यानंतर सकाळी डेपोवर येतो. डेपोवर आल्यानंतर जे पेपरचे गठ्ठे त्यांच्या पुरवण्या लावल्या जातात, मुलांना डिस्ट्रीब्युशनसाठी दिले जातात आणि स्वतः पेपर टाकण्यासाठी दिला जातो.
अच्छा, हा किती वाजेपर्यंत तुमचा हा कार्यक्रम चालू असतो?
साधारणतः पाच वाजेपासून सुरू होतो.
किती वाजेपर्यंत?
तो साडे अकरापर्यंत.
दुपारी आपलं स- सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत.
हो.
त्याच्यानंतर काय?
त्याच्यानंतर माझा लॉन्ड्रीचा व्यवसाय आहे आणि सकाळ पेपरमध्ये पत्रकार म्हणून पण काम करतो आणि साम टी व्हीला पण आता प्रतिनिधी म्हणून काम करतो.
अच्छा, काम करताय. अच्छा, किती वर्ष झाली हा आपण व्यवसाय करताय?
हम्म. साधारणतः पस्तीस एक वर्ष झाले.
पस्तीस वर्ष झाली.
हो.
मला एक सांगा, सोशल मीडियाचा वापर इतका झालेला आहे, प्रचंड प्रमाणात झालेला आहे, मोबाईल असतील, इतर सोशल मीडिया असतील, तर त्याच्यामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये पेपरमध्ये काही दुर्लक्ष होतं का वाचन?
हम्म. पेपरवर परिणाम नाही, पण जी न- नवीन जी पिढी आहे ती मोबाईल चालते, परंतु सामान्य ज्ञानाचा त्यांना अभाव जाणवतो. त्यांना काही बी शोधायचं असलं तर गुगलचा पर्याय घ्यावा लागतो, पण ते गुगलवर पण उपलब्ध होत नाही. जे सामान्य ज्ञान पेपरमधून मिळतं ते इतरांकडून मिळत नाही. आजही स्पर्धा परीक्षेसाठी असेल, इतर कारणासाठी असेल, मुलं पेपरचाच आधार घेताना दिसतात.
ओके, मला सांगा, कुटुंबात किती जण आहात तुम्ही?
मी कुटुंबात आम्ही पाच जण आहे. मुलीचं लग्न झालं आहे, दोन मुलं आणि दोघं पती पत्नी.
ह्या व्यवसायात तुम्हाला किती उत्पन्न मिळतं?
मला साधारणतः पंचवीस एक हजार महिना भेटतो.
भागतं का त्याच्यामध्ये? कसं का तुमचं?
नाही, ॲडजस्ट करून घ्यावं लागतं का.
अच्छा,
दोन व्यवसाय आहे, त्याच्यातून याच्यातून काही त्याच्यातून काही.
त्याला आवडत नाही.
कॉलेजला असताना
हां,
शिक्षणासाठी पर्याय निवडला वृत्तपत्राचा, तो जो प्रवास सुरू झाला तो सुरूच आहे.
ओके, समाधान मिळतं का तुम्हाला? हां, खूप.
हो, समाधान मिळतं. एखाद्या दिवशी सुट्टी असली तर करमत नाही.
अच्छा, एक प्रकारची सेवाच आहे.
हो हो
हां, तुम्ही जे पेपर घरामध्ये बिल्डिंगमध्ये फेकताय ते परफेक्ट त्यांच्याच घरात जातो का?
हो, त्यांच्याच घरात जातो. ती सवय झाली, वर्ष वर्षानुवर्ष सवय झाली ती.
कसं काय ही कला कशी काय आली तुमच्या अंगात? हो काय, त्याच्यामुळे काय वेळ वाचतो काय?
हो हो, वेळ वाचतो ना. असं जर पेपर टाकायला पूर्ण दिवस पण पुरणार नाही.
हां.
बघितलं तर तुम्ही बिल्डिंगच्या तिसऱ्या फ्लोअरवर बघितलेलं आहे तुम्ही टाकलेलं आहे.
हो हो तिसऱ्या फ्लोअरला.
तसं बघितलं तर ह्या पेपरचं वजन किती आहे मंडळी बघा जरा, हा किती हलका आहे बघा तुम्ही ते. परंतु हे जी मंडळी आहेत, हे जे व्यक्ती आहेत ते तिसऱ्या मजल्यावर ते पेपर फेकतात. बघा म्हणजे ही किती कला आहे बघा. शासनाला तुम्ही काय सांगाल? आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे तुम्ही काय सांगाल? तुमच्या व्यथा अडचणी काय आहेत का?
नाही, व्यथा तर भरपूरच असतात, सर्वच कुटुंबात असतात. शासनामध्ये वृत्तपत्र महामंडळाचे पण केले, पण त्याचं काहीच झालं नाही पुढं. तर सर्वसामान्य वृत्तपत्र विक्रेत्यांचं शासनानं विचार करायला हवा.
काय नाव आपलं?
सर नमस्कार, मी संतोष गायकवाड, अ, निफाडला असतो. अ, माणिक भाऊ आमचे मित्र आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हा त्यांना अखंड बघतो. कोणत्याही परिस्थितीत अ, वाचकांना पेपर ते पोचवण्याचं काम करतात आणि त्यातून नवीन पिढीलाही पेपर वाचण्याची हळूहळू सवय लागते. इलेक् इलेक्ट्रॉनिक मीडिया आला आहे, त्यामुळे वृत्तपत्राकडे बहुतेकांचं लक्ष कमी होत चाललं आहे, परंतु असे काही लोक आहेत त्यामुळे त्यांच्यापासून वृत्तपत्र कंटिन्यू चालतं आहे आणि लोकांना त्याच्यापासून जनजागृती आणि माहिती मिळते.
मंडळी बघा, the wings of fire, भारताचे मिसाईल मॅन, भारताचे माजी राष्ट्रपती दिवंगत doctor A P J Abdul Kalam यांनी जो आपला आत्मचरित्र होतं त्याच्यामध्ये म्हटलं होतं की वृत्तपत्र त्यांनी चालवले होते, त्यांनी वृत्तपत्र लोकांच्या घरामध्ये पोचवले होते. त्या घरच्यांना आर्थिक जो स्रोत आहे तो वाढवण्यासाठी त्यांनी वृत्तपत्र दिले होते. आणि बघा, वृत्तपत्र विक्रेते ते भारताचे राष्ट्रपती असा तो त्यांचा जीवन प्रवास आहे. आणि नक्कीच हा जीवन प्रवास आपल्याला प्रेरणास्रोत आहे. अशी ही जी मंडळी वृत्तपत्र विक्रेते असतात ती अशी भटकत असतात, ऊन पाऊस वारा याची तमा न बाळगता अखंडितपणे सेवा देतात. आपण त्यांचा नक्कीच सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.